हॅलो छोट्या दोस्तांनो, मित्रमैत्रिणींनो, पालक आणि शिक्षकांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत? आज आपण बघणार आहोत पुन्हा एकदा काही इंग्लिशची वाक्य, छोटी छोटी, सहज, साधी, सोपी, जी तुम्हाला शाळेमध्ये शिक्षकांसोबत किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत अगदी आ-, आरामात बोलता येऊ शकतात. तर आपण पटकन सुरू करूयात, पण त्याआधी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. आधी पटकन, अ, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, तोपर्यंत आपण दुसऱ्या स्लाईडवरती जाऊयात. ठीक आहे. पहिलं वाक्य आहे, hello teacher, good morning, how are you. आता तुमचा समजा वर्ग सुरू झाला आहे तर तुम्हाला, अ, आणि वॉशरूमला जायचं आहे, तर तुम्ही काय विचारणार? May I go to the washroom please? Okay. अ, तुम्हाला तुमच्या मित्राकडनं किंवा मैत्रिणीकडनं पेन्सिल हवी आहे, मग काय विचारणार? Can I borrow your pencil please? Okay. तुम्हाला टीचरने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, मग काय विचारणार? I would like to give the answer. Okay. आणि शेवटचं वाक्य आहे, may I come in teacher? तुम्ही कुठे बाहेर गेलात, म्हणजे कधी बऱ्याचदा, अ, शिक्षक आपल्याला काही काम सांगतात, अ, काहीतरी वही घेऊन ये दुसऱ्या, अ, रूममधनं वगैरे असं, तसंच असतं तेव्हा विचारताना, किंवा एखाद्या दिवशी शाळेमध्ये यायला उशीर झाला, हं? अ, किंवा तुम्ही आता आधीचा आपला जसा प्रश्न आहे की तुम्ही वॉशरूमला गेलेला आहात आणि पुन्हा वर्गात येताना तुम्ही हा प्रश्न विचारू शकता. May I drink some water? मी थोडं पाणी पिऊ शकते का? I forgot my notebook at home. मी माझं पुस्तक घरीच विसरले. What page are we on? आपण कोणत्या पेजवरचा अभ्यास करतोय किंवा कोणतं पेज, कोणतं पान वाचतोय? Let's play a game. आपण एक खेळ खेळूयात. Can you pass me the ruler please? मला ती पट्टी देशील का प्लीज? ठीक आहे. तर ही होती दहा अगदी छोटी साधी सोपी वाक्य. ही तुम्ही नक्की प्रॅक्टिस करू शकता आणि आधीचा व्हिडिओसुद्धा बघून त्याचीसुद्धा रिव्हिजन सुरू ठेवू शकता. आणि हे सगळं करत असताना एक छोटीशी गोष्ट करायची आहे, ती म्हणजे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब या तीनच छोट्या छोट्या गोष्टी पटकन करून टाकायच्या आहेत, तर त्या करून टाका आणि पुढच्या वेळेला नवीन वाक्यांसह पुन्हा भेटूयात. Bye bye.